नमस्कार, राम राम, रामकृष्ण हरी. स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलमध्ये. तर बऱ्याच जणांना डायजेशनची समस्या असते, पोट साफ होत नाही, गॅसेस होते, ॲसिडिटीचा त्रास असते. तर हे का होते? तर वेळेवर न जेवण करणं किंवा ते डायजेस्ट न होणं आणि त्याची वेळ आपण वेळीच काळजी न घेणं. तर याच्यासाठी आपल्याकडं एक न्यूट्रिशन आहे अलाय कॉन्सन्ट्रेट, जे की कोरफडीपासून बनलेलं आहे. त्याला आपण आफ्रेश एनर्जी सिंग ड्रिंकसोबत सुद्धा घेऊ शकतो. ते एक लो कॅलरी ड्रिंक्स आहे. त्यामुळं काय होतं आहे, पोट शांत ठेवण्यासाठी आपल्याला ते मदत करते. आपण जे जेवतो ते जेवणातून जे आपल्याला पोषक घटक घेण्यासाठी त्या अलाय कॉन्सन्ट्रेटची मदत हो होते आणि ते व्यवस्थित आपल्या आतड्यांपर्यंत पोहोचवले जाते. मग ज्यांना गॅस आहे, ॲसिडिटी आहे, अपचन आहे, यांच्यासाठी खूप फायदेकारक आहे ते. त्यामुळं काय होतं मग आपलं जर डायजेशन चांगलं राहिलं तर इम्युन पॉवर वाढते आपली आणि मग त्यामुळं स्किन पण सुधारायला सुरुवात होती, स्किनला पण चांगला ग्लो यायला सुरुवात होते. आणि बऱ्याच लोकांना Thums Up, soda, cold drink घ्यायची सवय असते, ॲडिक्शन झालेलं असते आणि त्याला बेस्ट ऑप्शन म्हणजे त्याला रिप्लेसमेंट म्हणून हे अलाय कॉन्सन्ट्रेट ड्रिंक राहील की त्यामुळं काय होते, हायड्रेशनसुद्धा चांगलं होते. आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये हायड्रेशनचे प्रॉब्लेम येते जास्त बऱ्याच जणांना. तर उन्हाळ्यामध्ये हायड्रेशन हो डिहायड्रेशन होऊ नये, उष्माघाताचा त्रास होऊ नये, शरीरात पाण्याची पातळी चांगली मेंटेन राहण्यासाठी हा अलाय कॉन्सन्ट्रेट हा एक महत्त्वाचा पार्ट होता. आता कोरफडीच्या जाती भरपूर आहेत, तर चोवीस हजार कोरफडीच्या जाती आहेत. त्याच्यापासून निवडक कोरफडीपासून अलाय कॉन्सन्ट्रेट बनलेलं आहे. ते जास्त मॅक्सिको सिटीमध्ये जी कोरफड आहे त्यापासून हे अलाय कॉन्सन्ट्रेट बनलेलं आहे. तर आता हे यूज कसं करायचं की याचं जे कंटेनरचं टोपण आहे वरचं, तर ते पंधरा एम एलचं आहे. तर एकशे वीस एम एल पाण्यामध्ये पंधरा एम एल ते घ्यायचं आहे आपल्याला. ते दोन तीन वेळेस घेऊ शकतात. यामुळं काय होतं आहे, तुमची त्वचा आणि तुमचे केस असं नरम, स्मूथ आणि आकर्षक दिसायला सुरुवात होतात. ज्यांचा चेहरा कोरडा पडलेला आहे, ड्राय पडलेला आहे, चेहरा लगेच रखरख झालेला आहे किंवा जास्त चेहरा ऑइली झालेला आहे, तेलकट, त्यांच्यासाठी हे खूप फायद्याचं आहे. हे जर एनर्जी ड्रिंक घेतलं आपण, अलाय कॉन्सन्ट्रेट जर घेतलं तर आपलं डोकंसुद्धा शांत राहायला सुरुवात होती, डायजेशन सुधरत आहे. डायजेशन सुधारलं, पचनसंस्था सुधारल्या म्हणजे तुमचं ॲसिडिटी, अपचन, गॅस ह्याच्यापासून सुटकारा मिळू शकते. वेळेवर तुम्ही टाईम टू टाईम जेवण करायला सुद्धा सुरुवात करणार. जर तुम्हाला असे प्रॉब्लेम असतील, गॅस, अपचन.